नमस्कार. आता रविराज प्रतिमाला म्हणतो, प्रतिमा चल आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, आज शेवटची अपॉइंटमेंट आहे. तेव्हा प्रतिमा ही काही जायला तयार नसते, तिची इच्छाच नसते. तेवढा तिथे सुमन आणि नागराज येतात. त्या सुमन म्हणते, वहिनी जा, असं करू नका, बघा आता तुमच्या चेहऱ्याचं सगळं बरं होत आलं आहे, आता जा, शेवटचंच जायचं आहे तुम्हाला. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, नाही गं, माझी इच्छाच होत नाही आहे काही करायची, काही कुठे जायची. तेव्हा लगेच नागराज म्हणतो, बरोबर आहे वहिनीचं, तिची कशी इच्छा होणार जायची सुमन, तुम्ही पण काय फोर्स करताय दादा. तेव्हा रविराज म्हणतो, नाही नागराज, तिला यावंच लागेल. आता ते सगळं बघ व्रण भरत आले आहे, आता सगळं बरं होत आले आहे. ते झालं की आपण दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊया, तुझी अजून मेमरी परत का येत नाही ते बघायला. तेव्हा आता नागराज घाबरतो. नागराज म्हणतो, बाप रे, हा दादा काही ऐकत नाहीये, तो वहिनीला पूर्णपणे आता बरं करणार वाटतंय. तेव्हा सुमन म्हणते, वहिनी जेव्हा तुम्ही या घरात आलात तेव्हा कशा होतात, आता बघा कशा झाल्या आहात, तुम्हाला खूपच आता फरक पडला आहे, तुमच्यात भरपूरच प्रगती झाली आहे, त्यामुळे तुम्ही हार मानू नका, तुमच्या चेहऱ्यावरचे पण व्रण जात आले आहेत आणि आता तुम्हाला सगळं हळूहळू पण आठवणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता नागराज म्हणतो, कशाला कशाला आठवलं पाहिजे, नाही आठवलं तर काही फरक पडत नाही. तेव्हा प्रतिमाला राग येतो. प्रतिमा नागराजच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, असं कसं बोलता तुम्ही भाऊजी, मला आठवलंच पाहिजे, नाहीतर जर मला आठवलं नाही तर लोकं माझ्यावर खोटे आळ घेतात. त्या दिवशी मी पूर्णाईंना मेसेज केला नाही तरी त्यांना असं वाटलं मीच मेसेज केला, मी बोलले ना मी केला नाही, पण तुम्हाला असं वाटतं मी कधी कधी विसरते, मला आठवत नाही म्हणून मी तसं केलं असेल, मीच केलं असेल पण मला आठवत नसेल असं तुमचं म्हणणं आहे, त्यामुळे मला सगळं आठवलंच पाहिजे. तेव्हा रविराज म्हणतो, अगदी बरोबर आहे प्रतिमा, अशीच जिद्द दाखव, तू लवकर बरी होशील आणि आता चल बघू आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. प्रतिमा म्हणते, येणार, आता पण मी येणार आणि नंतरसुद्धा मी येणार आणि मी लवकर बरी होणार. तेव्हा आता प्रतिमाची ती जिद्द बघून नागराजच्या पायाखालची जमीन सरकते. नागराज म्हणतो, बाप रे, ही बाई आणि हिचा नवरा दोघंही हट्टाला पेटले आहेत, आता दादा काही वहिनीला बरं केल्याशिवाय सोडणार नाही, तो सारखं डॉक्टरकडे नेतच राहणार आणि त्या गोळ्या पण संपल्या आहेत, आता कुठून आणायच्या त्या गोळ्या, असा नागराज विचार करत असतो. तर सुमन म्हणते, बरोबर आहे वहिनी तुमचं, तुम्ही बऱ्या पण होणार आणि तुम्हाला सगळं आठवणार सुद्धा, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही सगळं बरोबर सगळ्यांना ओळखायला लागाल. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, हो सुमन, खरंच तू बोलतेस ना तसंच झालं पाहिजे. सुमन म्हणते, तसंच होणार वहिनी. आता रविराज आणि प्रतिमा दोघंही हॉस्पिटलला यायला निघतात आणि इकडे आता नागराज बसला असतो आणि सुमन किचनमध्ये असते. तेवढ्यात तिथे प्रिया येते. आता प्रियाला बघून नागराजला धक्का बसतो, त्याला राग येतो तिचा. तो म्हणतो, काय इथे परत आली आहेस, काल तर येऊन गेलीस ना, सारखी सारखी काय येतेस, इथे वाढलेलं आहे का, तू आलीस ना की माझ्या डोक्यात तळपायाची आग मस्तकात जाते. हां, तू काही कामाची नाही आहेस. दादाचा पैसा मला मिळवून दे सांगितलं तेवढं पण तुला जमत नाही. काय करतेस काय तू, की स्वतःचेच बँक बॅलन्स वाढवतेस? तेव्हा प्रिया काहीच न बोलता आल्या पावली निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.